श्री स्वामी समर्थ. आज सगळी बऱ्यापैकी देवपूजा वगैरे झालेली आहे, फक्त थोडी रांगोळी काढायची राहिलेली आहे, ती पण लवकर काढून घेणार आहे. आणि आज आहे गुरुवार, हा गुरुवारचा व्हिडिओ येत आहे तुम्हाला. गुरुवारी सकाळी लवकर उठून अंगण वगैरे साफ केलं, पुसून घेतलं, दारामध्ये पाणी मारलं आणि त्याच्यानंतर आज स्वामींची छान अशी रांगोळी काढली आणि म्हटलं मस्तपैकी सगळं आवरून घ्यावं. त्याच्यानंतर रेग्युलर स्कूलचा टाईम असला की सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतात. आणि झाडावरती बघा पाण्याचे थेंब किती छान पडतात. या पाण्याचे पण डाग पडतात नंतर, जेव्हा वाळलेले असतात ना त्याच्यावरती बोरच्या पाण्याचे पांढरे पांढरे डाग दिसतात. पण सकाळी जेव्हा आपण पाणी मारतो ना तेव्हा खूप सुंदर अशी दा झाडं धुतली गेली जातात ना, खूप छान वाटतं. आणि हा अनुभव मी स्वतःला खूप लकी समजते की मला हे जगता येते. कारण बघा स्वतःला प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह ठेवता आलं पाहिजे. आपण सकाळी उठून प्राणायामला पाच मिनटं तरी दिले पाहिजेत, हे खूप गरजेचं आहे. आज थोडी वेगळी रांगोळी काढली कारण महाराजांचा वार होता. म्हटलं गुरुवारी स्वामी समर्थाचा साचा वापरला. गोपद्म तर मी नेहमी तुळशीसमोर गोपद्म आवर्जून काढावेत, त्यामुळे एक जी पॉझिटिव्हिटी येते ती खूप चांगली राहते. आणि गुरुवार असला की भगवान श्री विष्णूंची पूजा म्हणून मी केळीच्या झाडाला केळीच्या झाडाची पूजा करते. तर ती कशी करते, एका लोट्यामध्ये पाणी घेते आणि हळदीचं पाणी करून ते जल अर्पित करत असते. आणि एक पंचारतीने किंवा तुपाचा दिवा रेग्युलरली लावायचा देवासमोर, तुळशीसमोर. म्हणजे बघा ही सवय कशी लागली तर मार्गश कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाचं फार महत्त्व असतं. कार्तिक महिन्यात कार्तिक स्नान सुरू होतं, मग तेव्हा आपण सकाळी सकाळी उठून पाचच्या आत म्हणजे तुळशीसमोर दिवा लावायची सवय होती. आणि त्याच्यानंतर ही तशीच कंटिन्यू केली तर छान वाटत आहे. आणि परत दुसरी गोष्ट, उरलीतलं पाणी बदलणं, रांगोळी काढणं, याच्यामध्ये बऱ्यापैकी वेळ जातो. सूर्याला नमस्कार करणं, ह्या गोष्टी करते. पौष महिन्यातले बहुतेक करून एकादशी, पौर्णिमा, त्याच्यानंतर रविवार, परत मला गुरुवार असतो, सोमवार असतो, असे बहुतेक खूप महत्त्वाचे व्रत येतात. त्यामुळे तर बऱ्याच वेळेस काय होतं की सलग उपवास आले की मग मात्र फार अशी कंटिन्यू बिझी बिझी असल्यासारखं वाटतं. आणि यावेळेस झालंही तसंच, संक्रांत लगेच आली, पौष महिन्यातला रविवार असतो, एकादशी येते, प चतुर्थी येते, पौर्णिमा येते. हा महिना म्हणजे खरंच देवपूजेचा, साधनेचा खूप महत्त्वाचा आहे. आमच्याकडे या महिन्यामध्ये सोयरिकी किंवा नाते वगैरे असे पाहुणे वगैरे येत नाहीत बघायला, कुठं लग्न वगैरे जमत नाही, कारण पौष महिना हा त्याच्यासाठी वर्ज्य मानला जातो. फक्त हा दानधर्म, पूजा अर्चना करण्याचा पवित्र महिना समजला जातो. आणि बघा, आपल्या अंगणातल्या झाडाला जेव्हा पहिलं फळ लागतं तेव्हा खूप छान वाटतं. आज मी मुद्दाम तुमच्यासोबत दाखवत आहे. आणि हे आहे ओव्याचं झाड. खूप इतके सुंदर पानं आणि कसलंही पेस्टिसाईड वगैरे न वापरता आपल्या दारामध्ये उगालेल्या याचा जो उपयोग होतो ना, त्याचा आनंद काही वेगळाच असतो खरंच ताईनो. आणि दुसरी गोष्ट, वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला माहिती नसेल तर आणखीन एकदा मेन्शन करते, मनी प्लांट हा आग्नेय कोपऱ्यामध्ये असावा. आग्नेय कोपऱ्यामध्ये मनी प्लांट लावावा. आज देवपूजा वगैरे छान झालेली आहे. खूप पॉझिटिव्ह, इतकी सकारात्मकता मिळते. आणि मी एक सहज एक गोष्ट वाचली होती की आपण जर सतत स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचं असेल तर स्वतःशी एक गोष्ट म्हणायची की मी खूप नशीबवान आहे, माझ्यासोबत जे होत आहे ते चांगल्यासाठी होत आहे आणि माझ्यासोबत जे अस होणार आहे ते पण परमेश्वराच्या आशीर्वादानेच होणार आहे. माणसाने स्वतःला दुःखामध्ये सावरता आलं पाहिजे आणि आनंदामध्ये पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजेत. या दोन गोष्टी सांभाळल्या तर जीवन जगणं बहुतेक करून मला तरी वाटतं खूप सोपं जाईल. मी स्वतःला सतत पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम करत असते. कसं तर सकाळी उठलं की एक गोष्ट असते, जोपर्यंत अंथरुणात आहोत तोपर्यंतच हात जोडून देवाला प्रार्थना करायची, हे परमेश्वरा, तू खूप छान आयुष्य दिलंस आणि ते जगण्यासाठी तुझा आशीर्वाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो माझ्यासोबत राहू दे. त्याच्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदता, प्रभाते करदर्शनम, समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. नंतर मी अंथरुणामधून बाहेर पडते आणि मग माझं घरातलं पारुसं जे आहे, अंगण वगैरे साफ करणं, ते काम करत असते. मी सहसा चार ते साडेचारच्या दरम्यान उठते, कारण मी जॉब करते, त्यामुळे मला त्यावेळेत उठणं फार महत्त्वाचं असतं. आणि बऱ्याच वेळेला जाग जर आली नाही, म्हणजे जर मला उशीर झाला तर मग माझ्यासोबत काय होतं याचाही मी भरपूर वेळेस अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे मला एनी how condition <laughs> उठावंच लागतं, कारण जर सगळं रुटीन व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला थोडीशी प्लॅनिंगही करणं फार गरजेचं असतं. तर मी काय करत असते, ते झाल्याच्यानंतर तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघता की पाणी वगैरे घालणं, बाल्कनीतली जी झाडं आहेत त्यांना कसं सांभाळते, व्यवस्थित सगळी देवपूजा वगैरे करून स्वतःला सतत पॉझिटिव्ह याच्यासाठी ठेवते की आपण दुसऱ्यांना ज्ञान देणार आहोत. मी टीचरचा जॉब करते आणि जर टीचरच जर चांगले व्यवस्थित पॉझिटिव्ह असतील तर ते मुलांना चांगल्या प्रकारे घडवू शकतात असं मला वाटतं. जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे येणारे जे माझे व्हिडिओ आहेत किंवा जे पहिले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि हो, जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्येही शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.